नमस्कार, आज आम्ही वर्सोवा गावात आलेलो आहो पोशा नाकवाचे घरान आणि याला बोलतान सुबांची गौरी बोलतात नाही बाय?
हो, सुबांची गौरी.
मग किती दिवस असते गौरी?
ती दोन दीड दिवसाचंच माहेर, दीड दिवसाचंच माहेर,
दोन दिवस, दीड दिवसाची माहेर तिचं, दीड दिवसाचं
हा.
पण पुढच्या दिवस आव्हान होते तिचं ना, म्हणजे आपण तिला हाणतो, बोलवान करतो.
बोलवण करतो, म्हणजे खेती येतो तिला.
अच्छा, मग आपण तयारी कशी करतो याची? गौरीची तयारी कशी करता तुम्ही?
गौरीची तयारी पहिला तिला बोलवण करून तिचा मान करतो, पूजा करतो पुढच्या दिवशी, बस याच्या पुढच्या दिवशी बो
हा हा हा.
सुपान तिचं सगळं काढून ठेव, लहान मुलींना घेऊन
बोलण करून तिचं सुपान ते ते फुलं वेण्या करून तिची पूजा करतो.
अच्छा,
मग दिवा सांभाळतो, दिवा
आणि मग रात्री परत तिला गाणी बोलून तिला रात जागवतो तिची.
गाणी बोल.
मग आता तुम्ही अख्खी रात जागशाल?
हो. आज हो, अखेरात
आज अख्खी रात तीन चार वाजेपर्यंत.
अरे बाबा. आणि मग आम्ही आहे अख्खी सगळी प्रसाद बघितो, ही केली आण आवर हा, याचं काय महत्व काय आहे म्हणजे?
ही ही आता बघ, यो प परसाद ती उपास सोडिताना लोक ते आता अंगार येते कोणचे ते अंगार येते तेव्हाच त्याला हात
हा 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 हा.
हात लावायचा
लागते.
अच्छा,
हा, बाराच्या नंतर.
बाराच्या नंतर.
मग आता अंगात हा.
आणि अंगान जेली का मग आपण हात लावू शकतो त्याला,
अच्छा.
जवळ ती बाई कोण अंगाने येईल,
तोपर्यंत नाही.
हा
जवळ ती बाई हात लावील
तीच प्रसाद वाटेल,
हा.
तर मग ती आपण हे करायचं, मग देल, मग आपण ते
ती प्रसाद देईल सगळ्यांना.
मग त्याच्याशिवाय ही प्रसाद देईल नाही.
घालायचे.
ते गौरी की उद्या विसर्जन होल याचं, मग काय होल याचं विसर्जन?
हो,
समुद्रान,
समुद्रा.
आपण ऐंशी मग एकदम
आपले समुद्रान आणशी.
बोटी.
मग एकदम थाटामाटाने एकदम आपण घेती जाऊ ना गौरीला.
हो हो, थाटामाटान नाचात गाचात वाजात गाजात.
हो, वाजत गाजत नाचत.
आणि आम्ही बाहेर जातो जवळ आणि आपले व्हिडिओ लावितो, खास करके आपले सुबांचे गौरीचे, तो बोटीन जातो ना आपण,
हो हो,
हो, बोटीन जात.
कवरे लांब जातो.
हो, लय बार
बऱ्याच लांब
मग आम्ही जे आम्ही जेव्हा बाहेर जात
बार जातो
काशाच्या पुरं जाते.
काश
बारा वाव, बारा वाव पाणी
काशाचे पुढे
बारा वावपर्यंत, मग आम्ही जे जो व्हिडिओ लावितो बाहेर, तो बोट वरती हेटो होते, तो सगळेजण बोलतात, अरे बाबा बाबा तुम्हाला घाबरं नाही वाटेल?
पाणी
घाबरं वाटते बाई माणसांना, पण कोणा सवय असते नाही, जेंट्स लोकांना सवय असते, बाई माणसांना सवय नसते.
बोटीत वागायची सवय ना.
मग त्या उलट्या करतात, कोण कोणाला सण होते, कोणाला नाही सण.
हां,
नाही होत.
पण बाहेरचे लोक सगळे जवळ आपली गौरी बघितान, सुबांची गौरी, आपले गावांची गौरी आणि गणपती तो बघितान, तुमच्या गावान कसे सगळेजण एकत्र येतान, मजा करतान, ते आपल्या गावाची स्पेशालिटी आहे ना.
स्पेशली त्यांचा सणूच आहे एकत्र येवाचा.
परंपराच आहे आपली ती,
म्हणजे आपण आपण ही अशी परंपरा पालून ठेवलेली आहे.
पालून
हो,
दीडशे वर्षापूर्वी,
ठेवलेले
वर्षानुवर्ष चालत आहे
हां,
चालेल.
परंपरा.
दीडशे वर्ष.
आणि आपण बघितो आता महागाई झालेली आहे, वाढलेली आहे, तरी पण आपण कोली लोकांजू आपले देवाचे कामान काय पैसे कमी नाही केले नाही.
कमी नाही, कमी नाही.
कमी नाही केलं
नाही,
जवरा सण हाय
ते गाजवीतोच आपण सण.
गाजवितोच आणि लोक कसे पण
आणि कोळी लोकांची देवावर खूप म्हणजे खूपच श्रद्धा आहे
श्रद्धा हा
श्रद्धा आहे, विश्वास आहे.
आणि म्हणून देवी आपल्याला कवच काय दगाफटका देईल नाही.
देल ना
देईल नाही ना.
तर देवीवरची
मग
दगा नाही देईल, गालबोट लावील नाही ती.
श्रद्धाच आहे ना, तर बायकावर म्हणजे हिसका असते, बोटीत हिसका असते तरी पण बोटीन जाताना विसर्जनासाठी घाबरत नाही.
ती बोल का गणपती बोल,
घाबरत नाही ना जाताना. आणि आम्ही जो व्हिडिओ बघितो आता उद्या आम्ही तुमची गौरी खण येऊ बहुतेक कव्हर करावं हल्लं ते. पण अजून एक स्पेशालिटी आहे गावांची आपले, काय गावांचे लोक सगळे एक साड्या घालतात आणि एकसारखे टी शर्ट घालतात.
हो.
हाय नाही, त्याला काय बोलतो आपण शर्मिल बाय?
थाट बोलतो, थाट.
थाट हा.
ठाट बोलतो. अच्छा, मग तुमचा हाय उद्याचा ठाट?
हो हो.
हाय कंचे कलरचा हाय?
Blue, green blue.
Green blue हाय.
महिलांजू सगळ्यांजू एकसारख्या साड्या घालल्या का दिसावा शोभिवंत दिसतात.
भले ती सस्त्यातली का ना असेल,
अच्छा.
सस्ते असो महाग असो.
आणि तिथे भेदभाव नसते, गरीब
पण हे थाट म्हणजे असं शोभून दिसत.
भेदभाव नाही ना, सगळे
श्रीमंत भेदभाव नसतो, सगळेजण सेम
हां.
एकत्र
आणि काही लोक प्रसाद म्हणून घेतात हा, इतर जातीचे लोक पण प्रसाद म्हणून घेतात.
हे मुख्य आहे.
मग एक पुष्पा काकू, एक तुम्ही मस्त माहिती दिली, म्हणजे काय आपण जसे शाळेत जातो एकूच युनिफॉर्म घालतो,
म्हणजे भेदभाव नाही.
घालतो ना.
कंचा मोठा माणूस असेल बारका माणूस असेल ते तर जसा भेदभाव नसते तसे सगळे आपण एकसारखेच येतो.
भेदभाव ना, भेदभाव. म्हणून आम्ही माहेरकरणी वगैरे सगळ्याच जणी अगदी गोर गरीब असतात, त्याच्या प्रसाद म्हणून तिची साडी
घेतात.
साडी घेत.
घेतानच.
आणि आता एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आता तू ती तुम्ही ते बघितलं असेल बाय, आवरी वर्ष झाली, तू सगळ्यां सिनियर वाटते, ते काय फरक आलेला आहे आपले प परंपरेन?
हो.
आपण पहिला गौरीचा सण कसा साजरा करायची, आता कसा साजरा करतो, काय आलेला आहे फरक त्यान?
फरक बराच आहे, कारण का पिढी वाढते, पिढीला आपले हाऊस वाढते आणि ती स्वतः त्यात सामील होता आणि स्वतःच काय करतात, आपण असं करूया तसं करू, पण परत नव्हती तरी पण गरीब परिस्थिती करावचे.
पहिला अशी परिस्थिती नव्हती, गरीब परिस्थिती होती, तरी पण साजरा करायचे. पण आता बी परिस्थिती सगळ्यांची चांगली आहे तरी साजरा.
चांगली हा.
पिढीन पिढी रेल म्हणजे आपली जी देवाची आहे परंपरा आहे, श्रद्धा आहे, ती आपण काय पण झालं तरी आपण चालविलीच पाहिजे, म्हणजे
एवढी वर्ष हो. श्रद्धा हा, परंपरा हा
हो,
चालवलीच पाहिजे.
त्यान काय कमी नाही
चालविलीच पाहिजे.
ना
पाहिजे. अच्छा, आणि बाकी काय सांगशाल आम्हाला माहिती, गौरीला कसं सजविता तुम्ही?
या गौरीला म्हणजे टेरड्यापासून ही बनवितान.
गौरी ही टेरड्यापासून बनविली जाते.
हा, ही सुबांची म्हणजे टेरड्यापासून बनवी.
अच्छा. अच्छा, मग ते कसे आणतात टेरड्या?
ते मालवणी जातात तेव्हा त्या साईडला
ते मडला जात जसे मिळतात
जसे मिळतील तसे. जर आता
जशी मिळतील फिरावं
तसे
आई नाही मिळले ते पनवेलला पण जाऊन आणतात.
लागते ना, या गावानं नाही मिळले का बिचेम गावात
कये जातात?
पनवेलशी पण आणलेले आहे.
पनवेलला पण जातात? अरे बापरे.
हो, कारण का ती टेरड्यापासूनच बनविली जाते.
बनविले जात.
अच्छा, आणि मग हे केवढा टाइम लागते गौरीला बनवायला?
बनवायला तसं जर आपले तीन चार माणसं असली एक
तीन चार तास लागते.
हां हां
एक मार्गी तर दोन तीन तासान होऊ शकते.
तीन तास लागतात ना,
पण जशी चर्चेचा विषय म्हणजे असा की आपण एखाद्या मीटिंगला तू दोन शब्द बोलते, मी दोन शब्द बोलते, मग तो सांगते नाही हा असा पाहिजे, हे तसं पाहिजे, म्हणून वेळ जरा जास्त लागतो.
हां. म्हणजे सगळ्यांची अशी इच्छा असते का आता या अशी जायला पाहिजे.
हो, म्हणजे प्रत्येकाची चॉईस अलग असते. साडी नेसविताना, तयारी करताना प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने नजरेशी बघित असतात.
हां, बरोबर.
जसं की तुला आता ब्लॅक कलर आवडते, मला हिरवा आवडते, त्या पद्धतीने लोक तयारी करावची घेतात.
आणि आपण ना टायमाच्या बरोबर बदललो पण पाहिजे ना, म्हणजे
टायमाच्या बद बद्दल तर बदल झाला. पूर्वी जास्तीत जास्त चार साडेतीन चारला पूजा व्हायची.
हां,
आता मागील दोन तीन वर्षापासून जरा लवकर होते, दोनच्या आसपास पूजा होते.
लवकर
दोनला पूजा होते दुपारचे परत.
हो, दुपारची.
दोन अडीचला होते, कारण आता सगळी पोरं बाला हातभार लावितात,
अच्छा अच्छा. आणि
असतात.
झुटून असतात, झुटून असतात.
सगळे असतात. आणि आम्ही ऐकलं आता उद्या गौरीचं जेव्हा विसर्जन होल तेव्हा काहीतरी स्पे तेव्हा काहीतरी स्पेशल जेवण असते तुमच्या घरात. ते काय असते जेवण?
बोरवलीचं कांजी, बोरवलीचं कांजी, बोलाराचं कांजी.
बोरवली, बोरवली, सुकी बोरवली.
बोरवली म्हणजे पाखाट.
पाखाट.
पाखाट
पाखाट, ओके. म्हणजे
पाकाट नाही,
पाखाट
पाखाट वेगळा
बोलार.
बोरिवली.
असते, बोलार बोलार त्याला बोलतात,
दोन तीन प्रकार असतात.
अच्छा, बोलाच बोलतात.
बोलार बोलतात.
ते काल असते, काल बोलात काल.
अच्छा, मग उद्या गौरी विसर्जन झालं डायरेक्ट नॉनव्हेज?
हा,
हो,
हा,
तिला
नॉनव्हेज आज पण
नॉनव्हेज.
नैवेद्य त्याचा मांडितो,
आहे.
मग प्रसादच आहे काय?
प्रसादच प्रसादच
हा, ते
अच्छा.
प्रसाद.
जरी
खाऱ्या खाऱ्या
नैवेद्यच लागते त्याला.
उपवास असेल तरी पण खातात.
आणि ते बोलाराचं कांज.
जरी उपवास
हा,
खाऱ्या आणि बोलाराचं कांज.
असेल तरी पण खातात.
खाऱ्या आणि सुका कोली माटविलेला असते.
आणि काय असते बिजा?
बोलाराचं कांज बोलतात,
बोलाराचं कांज.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
कांज.
मग ते उद्या बनेल काय?
हो हो.
आणि आज मग काय असते गौरीला? या काय असते गौरीचा नैवेद्य काय असते?
आज भाजी,
नैवेद्य का असते?
आज भाजी, आज भाजी,
भाजी पुरी.
दाल भाजी, मावर. तुला काय खावायचं ते मावर खाशील?
आणि करंजा, करंजा आणि
करंजा,
पण निवेद
खाऱ्या पण असतात.
खाऱ्या,
मावऱ्याचा नसते
करंजा आणि
पंचपक्वानाचं जेवण असतं.
उल्हास आपला करंजा खाऱ्या.
आजच्या दिवसाला पंचपक्वान असतं.
अच्छा.
गौरीचं स्पेशल म्हणजे यो मोदक आहे.
उल्हास ये आपली
हा का, एक मिनिट
हा हा मोदक आहे.
परंपरा सांगायला.
हा. हा, ये दाखव.
मग
गौ गौरीची स्पेशालिटी म्हणजे आम्ही हा मोठा मोदक आहे मांडलेला असते. याच्यासाठी सतरा नारळ खवणीले जातात, खवणले जातात.
सतरा नारळ.
हो, आणि गूळ आणि खोबऱ्याचा त्याच्यामध्ये सारण भरून हा मोठा मोदक बनवतात. त्याचे जो दिवा असतो, जो अखंड दिवा पेटते.
अच्छा. हां हां.
उद्या विसर्जनानंतर हा आम्ही कापणार मोदक आणि
आणि सगळ्यांना प्रसाद देतात.
अच्छा.
सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटतो.
अरे बापरे, म्हणजे याला सतरा नारळ बनवितात.
हो, सतरा नारळाची ती चौरी बनवतो.
सवनूची चौरी घाटी तर
चौरी चौरी.
नाही, फक्त यालाच सतरा नारळ नाही, पुण्य असताना बनलेल्या
चौरी
अच्छा
साईडला.
बनले पण तो बी तिचा प्रसादच आहे.
अच्छा.
प्रसाद.
आणि कवशी चालू आहे परंपरा म्हणजे असा मोदक बनवायची?
हसते मग तुम्ही थोडी मुलाखत देसा, आम्ही वावरेच्या आवरे.
म्हणजे बरीच चार पिढ्या गेल्या त्या आम्हाला म्हणजे माहिती आहे ते आमचे आजोबा पणजोबा त्यांचे पणजोबा.
वहिनी ये.
म्हणजे आरती होते.
उद्या चार वाजता पूजा होणार दुपारी.
चार साडेचार
चार वाजता दुपारी साडेचार चारला पूजा होते.
हम्म.
तेव्हा मंडप आता म्हणजे जे काय आहे ते आता कोणाच्या अंगात येईल नाही येईल, कृपेने आली तर ठीक.
हां हां हां.
तर मग हे सगळं मंडपांचं तोडीलं जाते.
गाडीत बोलतील
अच्छा
ही सगळी फळ असे सगळेजण गोळका करून उभे राहतात गौरीच्या
एखादं.
अच्छा.
बाजूला
गाणी बोलतात.
हा, फेरीची गाणी होतात,
आणि मग सगळे असे फेरी मारतात आणि मग फेरी मारायला थांबलं की मग सगळेजण ही फळं भाज्या जे काय लावलेलं असते, पानं फुलं सगळे असे ओढून ओढून घेतात.
अरे वा. हां. अच्छा
तो
अच्छा.
ती एक मजाच असते.
गौरीचा प्रसाद समजतो आम्ही. हा,
आणि ती उठायच्या टायमाला नाही, त्या म्हणजे उठवायच्या टायमाला एक ग्राउंड मारते आणि मग गाणी म्हणते.
मजा असते. हां हां.
गाणी.
मग ती काय म्हणते, मंडपी बस माझ्या आजारे मी जाते सासुरे अरे, असं.
हा.
शेवया पुराण केली गो नटी जेवाला पोखा गो. शेवया पुराण केली गो नटी जेवाला पोखा ग. काय करू जेवायला पुरी रे, मी जाते सासुऱ्या रे. काय करू शेवया पुरी न मी जाते सासुऱ्या रे. मांडपी बसाठ आजारे मी जाते सासुऱ्या. उद झाले उदाराशी कापूर झाले ज्योतीला. सतवाचे गौराई देवी आवरा उशीर का केला. सतवाचे गौराई देवी आवरा उशीर का केला. ए बाय गो भावा माहेरी, ए बाय गो भावा माहेरी, भावाचं माहेर गजवाला, भावाचं माहेर गजवाला. कनाचा रुस्तुनी मांडीला बाय, कनाचा रुस्तुनी मांडीला. कनाचा रुस्तुनी मांडीला बाय, कनाचा रुस्तुनी मांडीला. ए बाय गो कापरी मांडपण, ए बाय गो कापरी मांडपण, ए बाय गो कापरी मांडपण, ए बाय गो कापरी मांडपण. कापरी मंडप सोब्याचा, कापरी मंडप सोब्याचा, कापरी मंडप सोब्याचा, कापरी मंडप सोब्याचा.